ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सकाळी माझ्याकडे आता ते सोमवती आमुष्या आलेली आहे ना, त्या आमुष्याचं किराणा घेऊन जे आमचे संबंधित आहेत, जे मला प्रत्येक आमुष्यामध्ये, प्रत्येक आमुष्याच्या कार्यक्रमामध्ये खूप सहकार्य करतात, असे संजय डापकर म्हणून आहेत, जवळच गाव आहे त्यांचं, पण ते अंबाजोगाईला सध्या राहतात कामानिमित्त, पण ते प्रत्येक आमुष्याला आपल्याला खूप सहकार्य करतात. माझ्या आजारपणामध्ये सुद्धा त्यांनी खूप सहकार्य केलं मला, म्हणजे दवाखान्यात नेणं हे सारखं वगैरे अशा गोष्टी खूप त्यांनी केलेल्या आहेत. आणि आज सकाळी मला म्हणजे उठवायलाच थोडक्यात आले ते, पण मी अगोदरच उठलेलो होतो. सहा वाजता अंबाजोगाई तेवढ्या थंडीमध्ये तो किराणे मालाचं काही सामान होतं त्यांच्याकडे, ते त्यांना सांगितलं होतं आणायला, ते घेऊन आले होते. आले मग ते आल्यानंतर मग असं बोलत बोलत चहापाणी करताना म्हणले की तुम्ही जे मंत्र पाठवतात सकाळी त्याचा खूप मला अनुभव येतो म्हटले. एक सांगितलं तर तो अनुभव मी याच्यापूर्वी सुद्धा खूप जणांना सांगितला होता की मी जे तुम्हाला मंत्र पाठवतो व्हॉट्सअपद्वारे, प्रत्येक जी माझ्याकडे मंडळी जोडलेली गेली आहे त्यांना मी सकाळी सकाळी एक मंत्र पाठवत असतो. श्री गणेशाय नमः, ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, असे जे मंत्र पाठवतो तुम्ही आणि ते मंत्र किती प्रभावी आहेत हे मी सांगतो. कारण ते जे मंत्र आहेत ते सिद्ध केलेले मंत्र असतात आणि सिद्ध केलेले मंत्र ही तुमच्यासाठी तुमचा दिवस शुभ जावं, तुम्हाला काही अडीअडचणी येत असतील त्या दूर व्हाव्या, यासाठी ते मंत्र सिद्ध केलेले मंत्र असतात, म्हणून ते पाठवल्या जातात. आता खूप मंडळी काय करतात ते एक काहीतरी आपलं इतर मॅसेज सारखं ते पाहतात, काहीतरी ते पाहत बी नाहीत कोणी, ते सोडून देतात, दुर्लक्ष करतात त्याच्याकडे. ते दुर्लक्ष करणं म्हणजे आपल्याला देवानं दिलेली एक संधी आहे, त्या संधीला दूर लोटणं असा होतो त्याचा अर्थ.
हे महत्वाचे आहेत. हे काही तुम्हाला टाइमपास, अगर तुम्ही संपर्कात राहावं यासाठी ते मंत्र पाठवत नाही मी. हं? हे दररोजची दररोज सिद्ध केलेले असतात, ज्या दररोजच्या पूजेमध्ये ते सिद्ध केलेले असतात. हं? रात्रीच्या वेळी ते सिद्ध केलेले असतात, रात्री सिद्ध केले म्हणून ते सकाळी पाठवले जातात. हं? हे टाइमपास वगैरे ह्या जर तुमच्या डोक्यात गोष्टी असतील ते अगोदर काढून टाका तुम्ही. उगा काहीतरी पाठवत पाठवतोय म्हणून असं नका धरू. ते ते मंत्र आहेत आणि ते विशेष म्हणजे दररोजची दररोज त्यात एक ऊर्जा घातलेली जाते. हं? नुसते ते पाहण्यासाठी नाहीत, हं? ते मंत्रच आहेत आणि प्रभावशाली मंत्र आहेत ते. याकडे तुम्ही मंडळी दुर्लक्ष करतात ना, तर ते तुमच्यासाठी हिताचं नाही, एवढं सांगायचं मला. तुम्ही रिप्लाय नका देऊ वाटल्यास, तुम्हाला नाही ना वेळ, नका देऊ, त्यात मला काही म्हणायचं नाही, परंतु ते महत्वाचे आहेत. तुम्ही कमीत कमी एकदा वाचून घेत जा, वेळ काढा, एक दोन मिनिटं, दोन मिनिटात वाचून घ्या फक्त. तुम्ही असे तर काही तुम्ही बरेच मंडळी मंत्रजप करू शकत नाहीत, मग तुमच्या घरी आलेली संधी आहे ती तुम्हाला आठवण करून देतो की हे मंत्र करा, तुमच्या तोंडातून उच्चार करा. नकळतपणे तुमच्या तोंडून हे उच्चार व्हावे ह्या उद्देशाने मी तुम्हाला दररोज पाठवतो. कारण ते पाठवण्यासाठी मला वेळ द्यावा लागतो का नाही, मला आठवण काढावं लागतं. खूप कधी कधी तर मला वेळ बी भेटत नाही, मंत्र सिद्ध केले तरी पाठवण्यासाठी मला वेळ भेटत नाही, गडबड असते, कधी उशीर उठण्यात येतं, काही होतं, काही काम राहिलं असतं. मग मी एवढी तुमची काळजी करत असताना तुम्हाला पाठवत होतो, तर तुम्हाला नुसतं कमीत कमी ते वाचून घेता सुद्धा येत नाहीत. हे दुर्भाग्य आहे. खूप मंडळी मला कळतं ना ते, काही काही तर ते पाहत सुद्धा नाहीत, काहींना ते जड वाटतं, ते लगेच आलं तर आपल्या मोबाईलमध्ये जास्त डाटा साठतोय असं वाटतं आणि ते डिलीट मारून टाकले जातात. आणि ते डिलीट मारलेलं मला पण कळतं. तसं तरी तंत्र आहे हे, यात न कळायसारखं काही नाही, तुम्हाला बी कळतं ते. हं? कारण मी माझ्या मनातच आलं ह्या व्यक्तीनं मंत्र वाचलाय का नाही हे पाहायच्या मनात जर आलं तर मी चेक करून बघितल्यानंतर ते वाचण्यापूर्वी डिलीट झालेलं असतं. आपण ज्यावेळेस क्लिक करतो त्यावेळेस दाखवतं ते त्यांनी उडवला म्हणून. हं? आणि परत तुम्ही म्हणतात की देव आमचं कसं काही बघत नाही.
देव बघतो तुम्हाला, तुम्हाला संधी दिलेली आहे, तुमच्या जवळ पाठवलं आहे, त्याची एवढी अमूल्य संधी तुम्हाला दिलेली, आम्ही वेळात वेळ काढून तुमच्यासाठी करतो आणि पुन्हा नुसत्याच तक्रारी. कधी कधी असं होतं की मी आता समजा म्हटलं ना, आता संध्याकाळच्या वेळेस मी सात ते दहा अकरा वाजेपर्यंत समजा मी जपाला बसतो समजा, तेवढ्यामध्ये फोन आला तर लईच डबल डबल वाजला तर घेतो, बघतो काय. मी त्यांना म्हटलं ना मी जपाला बसलो नंतर बोलतो मी तुम्हाला, तर ते जपाला बसलं तेवढं सुद्धा डोक्यात येत नाही त्यांच्या. कधी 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 काय करतात, नाही नाही थोडंसं दोन मिनटं बोलायचं, दोन मिनटं सांगायचं, दोन मिनटं सांगायचं, आणि ते आपलीच तरकटी मारतात. म्हणजे मंत्राचं महत्त्व ह्यांना जर कळत नाही तर हे आपलं कसं काम व्हायचं? म्हणजे याचा अर्थ काय समजायचा आम्ही, की तुम्हाला देवावर अगर मंत्रावर ही श्रद्धा नाही, विश्वास नाही असं आम्ही समजतो. ज्या वेळेस तुम्हाला ते असं तुम्ही ज्यावेळेस मी मंत्र जप करतोय, मी मंत्राला करत आहे, जपाला बसलेलो आहे, मी पूजत आहे असं म्हटल्यानंतर जर आपला हेकाच परत परत आपलं घराणं जर सांगत असाल, हा ठीक आहे, तुम्हाला काही महत्वाची गोष्ट तुम्ही सांगू शकतात, हा, पण ती घराणे सांगत बसलात, नाही नाही हे असंच होईल तिथंच कसं होईल, नाही तर काय अजून वाढन ना, कमी व्हायच्या ऐवजी वाढणार ना, वाढणारच, कमी होणार नाही ना. तुम्हाला हेच मी ज्या गोष्टी तुमच्या समस्यासाठी मी जी करतोय ना, हे समस्या सुटण्यासाठी या गोष्टी करतोय ना तुमच्यासाठी, मग त्या गोष्टीला तुम्हीच जर महत्त्व देत नाहीत. उदाहरण सांगू का, एक तुम्हाला खूप भूक लागली, तुमची आई बायको अगर कुणी असेल स्वयंपाक करायली, भाकरी तयार केल्यात अगर चपात्या केल्यात, पण भाजी शिजते आणि तुम्ही म्हणतात मला भूक लागली, मग अरे बाई बा तुझ्यासाठीच भाजी शिजवायला बाई मी, भाजी शिजू तरी दे ना, ते कच्ची खाणार का तशी? आणि पुन्हा अजून स्वयंपाक चांगला केला नाही म्हणून बोंबलायचं, तुम्ही मला करत बी नाहीत. अरे तुला शिजूस तर बी दम नाही, तुझ्यासाठीच आम्ही ही भाजी शिजवायलोत ना, तुला खाण्यासाठी, तुला भूक लागली ना, मग तरी नाही नाही मला भूकच लागली, मला अरे भूक लागली मान्य आहे बाबा भूक लागली, पण ही तुझ्यासाठी भाजी चालली, तुझ्यासाठी स्वयंपाक चाललाय, दम काढणं जरा, दम काढणं. ह्या गोष्टी ज्याला असं आपलं स्वतःच एवढंच बघता येतं आणि आता दुसरं काय करायला आपल्यासाठी करायलंय का याच्याकडे जर दुर्लक्ष होत असेल तर तुमचं काम कधीही होणार नाही, लक्षात घ्यायचं आहे. तर तुम्हाला एक सर्वांना एक विनंती मी माझ्याकडून की मी जे समजा तुम्हाला सकाळच्या वेळेची जी जप मंत्र पाठवतो त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. ते सिद्ध केलेले मंत्र आहेत, ते वाचून घ्या. तुम्हाला नाही टाईप करता येत तर नुसतं मला तुम्ही त्याची कॉपी करा आणि माझ्याकडे रिप्लाय पाडून ह्यांना काही होत नाही.
ते वाचण्यासाठी ते हे इतर काही मेसेज नाहीत, ते ते मंत्र आहेत, एवढं लक्षात घ्या. आणि ह्या मंत्राकडे दुर्लक्ष करू नये, एवढंच तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे, एवढी एक विनंती करतो. बघा, शेवटी तुमचा तुमचा निर्णय, हं, तुमच्या मोबाईलमध्ये काय आलं आणि ते कुणाला उडवायचं आणि काय करायचं हे तुम्ही ठरवू शकतात. माझं काय तरी असो, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधान.